तर नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, छानशी सुरुवात करायच्या आधी सगळे आनंदी सुखी राहे देवाला मी प्रार्थना करीन. तर चला, आता मी ऑइल इतकं लावले, इतकं लावले भयानक आणि मला काही गोष्टी बोलायच्या आहेत चार, कारण का आली बघा फ्लाईट, लय हे आहे, दिवस आणि रात्र चालू असतं. आता सवय लागली, पहिली लई त्रास व्हायचा पहिल्यांदा. तर बोलायच्या आधी थोडं तुम्हाला कानातलं घालून, म्हणजे कानात घालते, म्हणजे बुड हे दिसते ना सारखी, मी असंच बरं वाटायला लागलंय बिना कानातलं घालता. तर आज मी गोष्टी आज निवांत बसून बोलणार आहे. तुम्ही आता व्हिडिओ बघितला, त्याच्यात पण असं हे होतं ना, जसं की अं, धावपळचीच आणि त्यात ॲडमिट होऊन आलेली पोरं थोडी थोडी म्हणजे बाहेर निघाल्यानंतर मला थोडं थोडं ठीक वाटले, बाहेरचं वातावरण, बाहेरची हवा घेतल्यावर, म्हणून मी जात होते. तीन चार दिवस तर गणपती बाप्पा आल्यापासून मी गेलीच नव्हती, कारण माझी तब्येतच ठीक लागत नव्हती. तर हे कानातलं घातलंय माझं, मला घालणार आहे, थांबा. तर कसे वाटते चला. तर तुम्हाला सांगते मी काय काय झाले घटना. मी तुमच्याकडे लक्ष देत नाही म्हणून मला माफ करा, कारण माझ्या मावशींना माझी गरज होती त्यावेळी. मी मोबाईल घेतला नाही, अपलोड पिलू पिलूच करत होती सोनूची, पण आता अकरावीला असल्यामुळे काय सोनूला पण मी करत नाही. तर काय झालंय माहितीये का, एका ताईने मला मदत मागितली, कसली ती पण सांगते मी. आणि माझ्या शोभा मावशीची कमेंट पहिल्यांदा वाचू आपण, कारण शोभा मावशींचं बघा तुम्ही ओळखता शोभा मावशींना, आणि परत त्यांना ओळखल्यावर का नाही तुम्हाला माहीत आहे, शोभा मावशी हमेशा कमेंट करते. शोभा तावडे नाव आहे मावशींचं, मला खूप प्रेम करतात जसे तुम्ही करता त्या मावशी पहिल्यापासून आहेत. तर काय ग जयू, काय समजे ना, म्हणजे इंग्लिशमध्ये व्हिडिओ होतो मावशी, तिथं एक ऑप्शन असतं, जसं व्हिडिओ स्टार्ट झाला एक असं आपण सेटिंग म्हणून असतं वर सेटिंग, जर मोठ्या व्हिडिओमध्ये गोलचा असतो चाकासारखं सेटिंगचं, प्रत्येक मोबाईलमध्ये सेटिंगचं ऑप्शन तेच असतं. त्याच्यावर तुम्ही जर क्लिक केलं ना ऑडिओचं हे येतं, तिथे क्लिक केलं की खाली हिंदी आणि इंग्लिश, इंग्लिश असेल तर त्याच्यावर टिक असेल, इंग्लिश चालू असेल आपलं वाक्य तर हिंदीवर करायचं म्हणजे मराठी सुरुवात होती. हे सगळ्यांना समजले मावशी, जसे की माझ्या मावशीला आता समजायला म्हणजे काही असे आहेत त्यांना समजत आहे त्यांना सांगते. तर हे ऑप्शन आहे. शॉर्ट असलं थ्री डॉट असेल तिथं ऑप्शन तुम्ही थ्री डॉटवर टिक केलं की ते आपोआप ऑप्शन येते, मग तिथं करायचं. ते सर्वांना माहीत झालं. बापरे, मला तर कळलंच नाही. माझा हात मोडला तरी डाव्या हाताने कमेंट केली आहे, रिप्लाय दे. सॉरी मावशी, सॉरी सॉरी, कान पकडून सॉरी मावशी.
मावशीची कमेंट आता दोन दिवसापूर्वीची कमेंट आहे, मी लावती तरी. आणि सॉरी मावशी, बघितलं नाही व्हाईट स्टुडिओमध्ये जाऊन, मुलांना हे केलं कारण धावपळ होती. आणि गणपतीचे जसं की तुम्हाला माहीतच आहे, मी पण आजारी होती. मावशींचं ती प्रे करा मावशी, मी पण देवाला प्रार्थना करीन की तुमचा हात लवकर लवकरात लवकर ठीक व्हावा. तर सॉरी मावशी, मला माफ करा, मी रिप्लाय नाही दिला. तर माझ्या मावशी बऱ्या व्हावं हेच मी देवाला प्रार्थना करीन. मला हेच आहे मावशी तुमच्याकडून की जर येत असेल कमेंट तरच करा. आणि शोभा मावशी तुम्हाला सांगते, जसं हात फ्रॅक्चर कसा झाला तुमचा, जसं की थोडं बहुत तुम्ही ठीक झाला ना तर मला तेव्हा कमेंट करा. आता काही गरज नाही, तुम्ही पहिल्यांदा स्वतःची काळजी घ्या, डॉक्टरकडे वेळेवर जावा आणि औषधं जेवण पाणी व्यवस्थित वेळेवर टाइम टू टाइम ठेवलं का नाही तरच तुमचं लवकर हात, कारण वय झालं कुठलंही आपलं हाड वगैरे तुटलं, हे का माझं बघ तुटल्यात पण जमा नाही, राहिल्यात पण जमा नाही. मी कॅमेरा वर करून करते, पुरी बॉडी असं म्हणजे तुम्हाला दाखवते माझा ब्लाऊज. तर तुम असं वय आपलं वाढत चाललं का नाही, आपलं वय झालं कुठलंही हाड म्हणा तुटलेलं जुडत नाही, फ्रॅक्चर झाले लवकर ठीक होत नाही, काही होत नाही. त्यासाठी तुरंत म्हणजे काळजी घ्या, खाण्यापिण्यावर पण ही ठेवा, औषधावर पण जोर ठेवा. ठीक आहे मावशी, सॉरी आणि कमेंटना रिप्लाय लवकर केल्याबद्दल, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला. तर चला आता मी दुसरं सांगते. एका ताईला असं डिप्रेशन, डिप्रेशन काय असतं आणि झोप काय येत नाही, आज हे जवळच व्हिडिओ आहे. माझ्या बहिणी मावशींना मी खूप इग्नोर केल्यासारखं जा वाटत असेल तुम्हाला, पण माझी कशी अवस्था होते, मुलांची कशी होते, त्यात मी कशी म्हणजे होते हे तुम्हाला माहीत आहे. त्यामुळं ना चला मी कमेंट बॉक्स उघडत आहे, तर कुणीही वाईट वाटून घेऊ नका. इथं नेटचा खूप प्रॉब्लेम आहे, एवढा प्रॉब्लेम आहे ना तुम्हाला काय सांगू, खूप प्रॉब्लेम आहे मला. तर रुद्रा आय डीचं नाव आहे, ओपन झाली कमेंट आणि बाळाचा फोटो आहे, ताई आहे. तर ताई मी तुम्हाला सांगते नाव काय आहे माहीत नाही ताईंचं, पण आय डीचं नाव रुद्रा आहे. तर चला ताईंची कमेंट पडू. ताई तुला झोप पाठीमागे झोपेचा त्रास होत होता होत होता ना, तर कमी झाला की नाही सांग ना ग ताई, मला पण होतो आहे, रिप्लाय म्हणजे उत्तर दे, असं ताईंचं कमेंट आहे. तुम्हाला एक एक सांगते ताई. हो का ताई, मला डॉक्टरांनी आता मला झोपेचा त्रास का होता, डिप्रेशन गेल्या डिप्रेशनमध्ये गेल्यानंतरच माणसाला झोप येत नाही. झोप मला थोडंफार ठीक झालेलं, कारण आई वडिलांशी असं परत सासू सासऱ्यांचं झालं तरी पण मला का नाही वाटत होतं. त्याच्यानंतर काय झालं माहितीये का ताई, आता ह्या हरामखोर टाकल्यानं नाही वे दीर म्हणण्याचा लायकीचा नाही, तुम्ही पण सावध राहा. माझे व्हिडिओ आता नवीन कोण बघताय तर माझे व्हिडिओ ह्याच्या मागचे पंधरा वीस दिवसाचे पूर्वीचे मागचे व्हिडिओ बघा. दलिंद्रिया चोरट्यांनी माझ्या धीराने धीर ननद जाव म्हणायच्या लायकीचे नाही, कुत्री भुकणारी आहेत, नालायक निर्लज्ज निर निर्दय चोर आहेत. <clears throat> तसे तुम्ही कुणावर घरातल्या भावांच्यावर या जाव, दीर, ननद असे कुणावरही विश्वास ठेवू नका, कारण माझ्यावर घडलेली आहे तीच मी सत्य घटना वारंवार तुम्हाला मी सावध करण्यासाठी व्हिडिओमध्ये बोलत असते. कारण जे फौजी आहेत, जे पोलीसमध्ये बाहेर जॉब करतात आपले घरातून बाहेर, त्यांच्यावर ही घटना घडतच असते. त्यामुळे माझे व्हिडिओ बघा मागचे आणि तुम्हाला समजेल. चोर चोरी करून हरामखोर इतकं दलिंद्र आहेत ना, त्यामुळे ताई परत मी परत माझी झोप गेली, परत मी जाऊन ऍडमिट झाली. का झाली? ह्याच कारणाने. तर ताई झोप मला व्यवस्थित येत होती मध्ये, जसं की आई वडिलांचं ठीक झालं, परत सासू हे झाल्यानंतर परत थांबलेलं, परत ठीक झाले, सासरे हे झाले, म्हणजे मी टेन्शन घेतलं ना ताई. मला आता डॉक्टरांनी मध्ये का नाही एक महिन्यापूर्वी <clears throat> म्हणजे दीड महिन्यापूर्वी जसं की आम्हाला कळालं ना, मी घरी जाऊन आले त्याच्यानंतर जास्त झालं. सोलापूरला जाऊन आले ना मी, आजपर्यंत एवढी आजारी पडली नव्हती तेवढी आजारी हेता पडलेली. कारण का मला ना ताई जसं की डॉक्टर बोलत होते हळूहळू आपण गोळ्या कमी करू, ठीक आहे, कारण झोप वगैरे येत असेल तर झोपेत आता हळूहळू जे डिप्रेशनच्या गोळ्या आहेत एक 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 आपण त्यातली वेगवेगळी आहे ना ते कमी कमी करू, कमी कमी पावरचे आपण वेग बदलू आणि कमी करत जाऊ. मी म्हणलेलं ठीक आहे डॉक्टर. तर हे गोळ्या कधी सुटत नाहीत, ओके, आणि सुटल्या तरी काय टेन्शन आलं परत चालू होतं, ठीक आहे. त्यामुळं हे हमेशा आपल्यापाशी डिप्रेशनच्या गोळ्या पाहिजेत. आणि ताई मला का नाही झोप आता येत होती, जसं ह्या दलिंद्र्या सगळं माझं लुटलं, माझे दागिने, माझं प्रॉपर्टी विकली, माझं घर तोडून नेलं, माझे सारे सामान नेलं, माझं डॉक्युमेंट्स, एक लग्नाची नोंद सुद्धा नाही ठेवलेली, माझ्या मुलांचे दाखले, ह्यांचे डॉक्युमेंट्स एक एक म्हणजे कुठलंही ठेवलं नाही. आणि दागिने माझ्या मुलांचे आज मी हे घालते तर फक्त हरामीमुळे घालते हे सगळं, नाही तर मी असं कधी तुम्ही मला पाहिलंय नाही घातलं मी. न त्या हरामीने नेलं चोरट्याने, टकल्याने, त्याच्या बायको, त्याच्या बहिणी, त्याच्या त्याच्या मावश्या, त्या दलिंद्री दीड फुटी असा हात आहे तिचं. तर त्यामुळं ना असं झालं, परत मला झोप येणार ताई, झोप आली नाही, मग व्यवस्थित झोप न घेतलं की मला परत वाढलं, वाढल्यानंतर मी ऍडमिट झाली. आता माझे रक्त म्हणजे जेवण पाणी सुटलं, किती म्हणलं तरी कष्टाचं आहे ना ते, इथं म्हणजे हे होतं की बाई असं कसं केलं, एवढा भरोसा केला, विश्वास केला, आपलं काही ना काही टेन्शन आलं ना ताई आपल्याला, मग झोप येत नसेल तर असं होतंय. त्यासाठी डॉक्टरांना दाखवा ताई आणि माइंड फ्रेश ठेवा आणि शांततेने राहा. आणि टेन्शन घेतलं की झोप येणार नाही, मग आपला आजार वाढतो. आणि टेन्शन चिडचिड चिडचिड घरावर, मुलां म्हणजे घरामध्ये मुलांवर, मिस्टरांवर, कुठल्या छोट्या छोट्या गोष्टीवर आपण असे चिडत राहतो. त्यासाठी ना तुम्ही शांत राहा आणि खावा टाइमशीर. गोळ्या असेल चालू तुमच्या तर तुम्ही गोळ्या खा आणि त्याच्यानंतर ना तुम्ही ना शांत झोपील आणि सगळं सोडून द्या. ह्या हरामखोर अशी असतात ना, काही ना काही तुम्हाला टेन्शन असल्यामुळे काही झोप येईना, मला कळतं, खूप ताईंचं झालेलं आहे. इथं पण असंच आहे, माझ्यासारख्या खूप आहेत अशा फौजींच्या वाईफ, माझ्यासारख्या डिप्रेशनमध्ये, माझ्यासारख्या त्यांना पण झोप येत नाही, माझ्यासारख्या चिडतेत मुलांवर, घरात चिडचिड खूप आहे. त्यामुळे ना मला पण म्हणते मॅडम छोड दो आप, ती मला शिकवते तरी स्वतःच अं, झोपत नाही. म्हणते, "मॅडम, मैं भी सो रही नहीं हूँ, मैं भी ऐसे ॲडमिट हो गई थी." आता काय सांगायचं? आपण म्हणतो, तुम्हाला मी म्हणते, पण किती केलं तरी हे होत नाही. होत होते का? तर चला, माझा ब्लाऊज तुम्हाला दाखवला असता. एवढे एवढे ब्लाऊज दोन्ही साईडला दीड दीड इंचाने टाचलेत, तरी पण मला असा ढगळा होतो ना. हे मी घेतला तेव्हा किती चांगला होता. तर हे मी असं बघा, हातात असं काय मशीन आहे म्हणून शिलाई करते म्हणून बरं आहे. उ- उचलायचं की शिलाई मारून घालते. जर मी शिलाई करणारी नसते तर माझे लई हालहाल झाले असते. मी बाप्पा जर दर्शनच घेतलं नसतं ह्या वर्षी, असं झालं असतं. तर चला, तुमच्या कृपेने मी आहे ठीक आणि आनंदी सुखी राहा ताई. आणि रुद्रताई, तुमचे म्हणजे आय डीचं नाव आहे ताई, तुमचं नाव काही माहीत नाही. आणि तुम्ही काळजी घ्या स्वतःची आणि सोडून द्या सगळं, देवावर विश्वास ठेवा आणि देवावर सोडून द्या की बाबा आमची चूक काय आहे. आणि शांततेने ताई तुम्ही राहा आणि व्यवस्थित खाणं पिण्यावर म्हणजे लक्ष द्या आणि मुलांवर, घरांवर, स्वतःवर, ठीक. आणि झोप येईल, ठीक आहे. आणि टेन्शन, जे जे टेन्शन आहे ते कमी करा. बाहेर जावा फिरायला, थोडं बरं वाटतं. कोण आपले नातेवाईक असेल तिथे एक दोन दिवस जावा, बरं वाटेल. आणि माझ्या शोभा मावशींना हेच म्हणेन, काळजी घ्या मावशी आणि सॉरी मी लेट रिप्लाय दिल्याबद्दल. आणि काळजी घ्या आणि तुम्ही नाही कमेंट केली तरी चालेल, ठीक आहे. तर चला, मी आता क कमेंट तुम्हाला टाकते आणि चला, अशीच येईन व्हिडिओ घेऊन. आता शिवायचं चालू करते, कारण आता अं, हे आलंय ना करवाचौथ आणि त्याच्या आधी गणपतीचं हे चालूच राहतं. आता अं, खूप सारे आलेले आहेत साड्या अजून. आता बघा, वर साड्या वगैरे खूप आलेत. रात्री तिकडे नेऊन ठेवते, नाही तर हॉल आहे, मग व्यवस्थित वाटत नाही, म्हणून मी आत नेऊन अं, रोजचे कपडे आत इथं इथून उचलते, आत ठेवते आणि शिवलेले आहेत तेवढंच जे येईल ते नावं टाकते आणि देऊन टाकते. तर चला, फटाफट भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये आणि स्वतःची काळजी घ्या. असे खूप भेटतील आपल्याला तकलीफ देणारे आणि फुकटचं खाणारे. आपण तसं करायचं नाही. पुढचा हरामी तसा करतो म्हणून आपण कधी तसं वागायचं नाही. आपल्याला उशिरा का होईना पण देव आज न उद्या सुख देतो, ठीक आहे. आणि हे बघा, हे खड्डे झाले नाही. तर चला, तुमच्या आशीर्वादानं आता टकाटक आहे. आणि दलिंद्र्या, तू खा फुकटचं, तुझ्या अशी तळतळा होणार आहे, अशी तुला तळतळा लागणार आहे, आयुष्यात तू कधी उठणार नाही असली तळतळा तुझ्या. तुला पिढीन पिढी बघ तुझी अवस्था कशी होणार आहे, ठीक आहे. तर फुकटचा आता आहेत म्हणून, आता आलंय हातात, विकलेस म्हणून, चोरी केलीस म्हणून तुला आता चंद्रावर, तू इथं खाली जमिनीवर नाही, वर गेलाय, आकाशात फिरतोस तू. फिर, किती दिवस फिरतोस. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा.